आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
दोन चालू करा. नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर स्वागत आहे. खरं तर उद्या 29 ऑगस्ट रोजी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसणार आहेत आणि खरं तर त्यांना सकाळी 10 ते संध्याकाळी 6पर्यंतच वेळ दिलेला आहे. परंतु त्या नियोजित वेळेमध्ये देखील संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबई येथील आझाद मैदानामध्ये पोचत असून आपल्यासोबत काही सकल मराठा बांधव सोलापूर जिल्ह्यातून, शहर आणि जिल्ह्यातून जात आहेत. आपल्यासोबत सकल मराठा बांधव आहेत. आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा, काय सांगाल, कुठून आलात आपण आणि कुठं चाललात?
मी अक्कलकोट तालुक्यात नाही. आरक्षणासाठी आमचे मुलाबाळांचा आमचा प्रश्न आहे. माझे लहान मुलं आहेत, आम्हाला आरक्षणासाठी आम्ही तक्रार करणार होतो आणि जरांगे साहेब तोपर्यंत येत नाही तर आम्ही तोपर्यंत इथे येणारच नाही.
खरं तर आपण सोलापूर टू मुंबई चाललेला आहात, परंतु इथून जात असताना कोणकोणती तयारी केली आपण?
सगळं जेवण वगैरे आम्ही सगळं तब्येत घेतलेलं आहे. जेवण वगैरे सगळं आपण घेतलं आहे. हां, आरक्षण घेतलं आम्ही माघारी येणारच नाही. ते कुणं तुरम खार होते आमचं पुढचा, आम्ही ऐकणार नाही म्हणजे ऐकणार नाही. संपलं, ऐकलं तुमचं, आमचं सगळं ऐकून घेतलं.
नियोजन.
हां.
खरं तर आपण पाहिलं की सकल मराठा बांधव या ठिकाणी सोलापूर रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहेत. दादा, काय सांगाल, कुठून आला आहात आणि कोणकोणती तयारीने आलात आणि किती दिवसाची तयारीने आलात?
आम्ही तिरेगाव तालुका उत्तर सोलापूरमधून आलेलो आहोत. आम्ही इथं कमीत कमी 50 जण रेल्वेने जाणार आहेत आणि आमच्या गावातल्या 20-25 फोर व्हीलर गाड्या, पिकअप अशा सगळ्या गाड्या आमच्या गेलेल्या आहेत. आणि मोटरसायकलवाले काय असे प्रत्येक घरातला एक मराठा योद्धा जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभारण्यासाठी गेलेला आहे. आणि आरक्षण ही आता आम्हाला लय गरज आहे आरक्षणची, त्याच्यामुळं आम्ही जोस्तोवर आरक्षण देत नाही तोस्तोवर मुंबई सोडणार नाही.
खरं तर आपण सोलापूर टू मुंबई चाललेला आहात, परंतु किती दिवसाची तयारीने चालला?
जोस्तोवर आरक्षण मिळत नाही तोस्तोवर येत नाही. इथं बी काय काम नाही आणि तिथं बी काय काम नाही, बसून राहायला काय झालं?
ऐका सर, मी ही अक्कलकोट तालुक्यातून आलेला आहे. कारण का देवेंद्र फडणवीस साहेबांचं एक वाक्य होतं की मुंबईला तुम्ही येऊ नका, कारण का आमची मुंबई आहे, आम्ही येऊ शकतो. लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं आहे. तुम्ही साखर संकुलन पॅक केलात. साखर संकुलन, ज्या साखर संकुलनात शेतकरी राहत होते, आज मराठा आंदोलक फुकट राहू शकतात म्हणून साखर संकुलन तुम्ही बंद केलात. मी तुम्हाला सांगू इच्छितो मंत्र्यांना सगळ्या, ज्या दिवशी आम्ही उद्या 6 वाजेला थांबेल, 7ला तुमच्या बंगल्याचे दरवाजे तोडून सगळे मराठे तुमच्या बंगल्यात राहतील आणि मनोजदादा देखील आझाद मैदानावर उपोषण करणार आहेत. कारण ऐका, कारण का आमच्या जीव तोडीन सांगतो आम्ही, म्हातारे वयस्कर लोक तिथं आहेत, थंडी असते, चादर नाही पांघरायला, तिथं तुम्ही उपोषणाच्या स्थळी 5000 लोकांना परमिशन दिलात. पर फडणवीस साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा तुम्हाला सांगू इच्छितो, तुमचे बंगले एवढे मोठे आहेत, हजार हजार लोकांची राहण्याची कॅपॅसिटी आहे, त्या म्हाताऱ्या लोकांना तुमच्या बंगल्यात राहू द्या, हेच पुण्य तुमच्या पदरात टाका, एवढं तुमच्या चॅनलला सांगतो. जोपर्यंत मनोज दादा सांगत नाही तोपर्यंत आम्ही सोलापूरला येणार नाही.
खरं तर आपण पाहिलं की अतिशय तिखट अशा प्रतिक्रिया सकल मराठा बांधवांच्या आहेत. दादा काय सांगाल? खरं तर या सरकारने उद्या 29 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते 6 एवढ्याच कालावधीसाठी उपोषणाला टायमिंग दिलेलं आहे, काय सांगाल?
साहेब, मी समाधान मसा गायकवाड तिरे, मी SC वर्गातून आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळणे हे त्यांच्या हक्काचं आहे. ज्या आम्ही पूर्ण समाज आमचा समाज बांधव आमचा पूर्ण जरांगे साहेबाच्या पाठीशी आहे. आम्हाला ही खूप कालावधी कमी दिलेला आहे सरकारनं, की बाबा ते 10 ते 6 खूप कमी कालावधी दिलेला आहे, तर ते आमच्यावर अन्याय होते. तर
काय मागणी असणार?
आरक्षण मिळालंच पाहिजे हक्काचं, एकच मागणी आहे, आरक्षण मिळालंच पाहिजे, ओबीसीतून आरक्षण मिळालंच पाहिजे सर.
एकच मागणी, आरक्षण.
ठीक आहे, आपण आता उद्या मुंबईला जाणार आहात, परंतु फडणवीस साहेबांनी सांगितलं की पोलीस बघून घेतील.
फडणवीस साहेबांनी फक्त मराठा समाजाला फक्त फसवण्याचं काम करत आहेत. जेव्हा ते सत्तेमध्ये नव्हते त्यावेळेस फडणवीस साहेबांनी म्हणले होते आरक्षण देणं गरजेचं आहे, असं फडणवीस साहेब स्वतः म्हणले होते. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो फडणवीस साहेबांना की तो एकेकाळी असं होता की फडणवीस साहेब म्हणते समोरच्या माणसाला जर द्यायचं नसेल तर ते कारणं सांगत आहेत, मग तुम्ही काय करत आहे? आज आम्ही जनता जनार्दन तुम्हाला निवडून दिलेलं होतो, तर तुम्ही काय केलं आजपर्यंत? तर फडणवीस साहेबांना मला एकच विनंती आहे, हे भूमिका तुम्ही एकदम गंभीर्याने घ्या, नाहीतर याचे दुष्परिणाम फार मोठ्या प्रमाणात तुम्हाला भोगावं लागेल. मी असं सरकारला चुनौती देतो. सोलापूरमधनं मराठा सेवा संघ, राजू मिरकले सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष वधूवर संचालकचा आहे मी. आणि अजून एक फडणवीस साहेबांना मी विनंती करतो, कारण साहेब आता तुम्ही मुख्यमंत्री झालात, ज्यावेळेस तुम्ही सरकारमध्ये नव्हता त्यावेळेस फार मोठ्या मोठ्या गोष्टी सांगत होतात, शेतकऱ्यांना एवढा हमी भाव देतो, सोयाबीनला एवढा हमी भाव देतो, कुठल्याच प्रक्रिया तुम्ही पूर्ण केलेल्या नाहीत आजपर्यंत. तुम्ही फक्त शेतकऱ्यांचा आणि मराठ्याचा फक्त वापर करून घेतलेला आहे. तर मला फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना आणि दादासाहेबांना मला एक ठणठाणून विचारायचं आहे, आता आम्ही मराठे फार पेटलेलो आहोत, आमचा अंत बघू नका. आता तुम्ही आम्हाला वेळ फार कमी दिलेला आहे, तुमचं षडयंत्र आहे, ह्यामध्ये पण तुमचं षडयंत्र आहे. आम्ही आमरण उपोषण करण्यासाठी तिथं जाणार होतो, तुम्ही आम्हाला वेळ देणार आहे, तुम्ही आमचे कोण आहेत? आम्ही हे संविधानप्रमाणे आम्ही आमरण उपोषण करणार आहेत. तर फडणवीस साहेब तुम्ही हे चुकीचे काम करू नका आणि जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम तुम्ही करत आहात. तर मला फडणवीस साहेबांना कणकवून सांगायची इच्छितो, तुम्ही असं पाप, मराठ्यांचं पाप, मराठ्यांच्या आईबापाचं पाप तुम्ही डोक्यावर घेऊ नका.
तुम्ही आम्हाला आरक्षण द्या, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू, हे पण आम्ही तुम्हाला शब्द देतो.
खरं तर मनोजदादा जरांगे पाटलांना उद्या सकाळी 10 ते 6पर्यंत वेळ दिलेला आहे आणि त्याच्यानंतर जर वेळ नाही मिळाला तर आपण रिटर्न माघारी येणार का?
नाही नाही, आरक्षण घेतल्याशिवाय येणारच नाही. जे आता आम्हाला SCBC दिले म्हणून सांगते जर फडणवीस, ते SCBCचा आम्हाला काय उपयोग नाही. SCBC
पण आंदोलनाला
फी सारखेच आहेत. SCBC आणि ओपन जेसाठी जे फी आहेत त्या सारखेच आहेत.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.